गौरवशाली परंपरेचे आपण भागीदार व्हाल या क्लबच्या वाट.
यावर्षी कमाल करणार, दगडून ग्रँट सुद्धा आणावी लागेल.
I extend my deepest appreciation to our outgoing President Nitin Kasarde, whose dedication over the past year has strengthened our club's impact. Under his guidance, we have done multiple laudable projects, guidance, food and grocery donation, blood donations, and so on and so forth. Let's give him a round of applause.
Requesting all the एक वेगळाच आहे, कारण 2021-22 साली याच हॉलमध्ये मी अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतलेली होती आणि माझ्यासोबत डॉक्टर प्रेरणा ढोबळे मॅडम या सेक्रेटरी म्हणून काम करत होत्या. खूप खूप धन्यवाद. मी स्वतःला भाग्यशाली समजतो की panchgani सारख्या क्लबचा असिस्टंट गव्हर्नर होण्याचा मान मला मिळाला आणि या क्लबसोबत काम करण्याची संधी मिळाली.
की आपला पैसा आपण जो देतो तो कुठेही बाहेर जात नाही, तो आपल्या इथेच भारतात राहतो. रोटरी इंटरनॅशनल 3 वर्षांसाठी तो पैसा गुंतवते आणि तो गुंतवलेला पैसा परत आपल्या डिस्ट्रिक्टला 3 वर्षांनी परत येतो. मग मला त्याचा एक वेगळा आनंद झाला. बरं, 3 वर्षानंतर पैसा परत आल्यानंतर त्याचा आपण काय करतो? तर मित्र म्हणाले, तो डिस्ट्रिक्ट गव्हर्नर त्या वर्षाचा जो असतो त्या पैशाने तो ग्लोबल ग्रांट करतो, त्या पैशाने तो चांगल्या गरिबांसाठी त्याची मदत करतो आणि कित्येक कार्य चालू असते गरिबांसाठी. आणि ती गरिबांसाठीची रोटरी आणि आपण रोटेरियन, तुम्ही गिव्हिंग मध्ये लक्ष देणार नाही, तुम्ही मेंबरशिप टिकवण्यासाठी लक्ष ठेवणार नाही. आज बघा, नवीन मेंबर आज 6 इंडक्ट झाले. त्या मेंबर्सना आपल्या बीओडीमध्ये प्रत्येक बीओडीला त्याला इन्व्हाइटी म्हणून बोलवा.